जगप्रसिद्ध वेरूळ लेणी परिसरातील अतिक्रमण जी ट्वेंटी परिषदेदरम्यान तत्कालीन जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे यांनी अतिक्रमण हटविले होते. परंतु पुन्हा लेणी परिसरात अतिक्रमण झाले असून या रोडवर लागलेल्या दुकानांमुळे पर्यटकांना मोठा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. यातच या अतिक्रमणामुळे छोटे मोठे अपघात घडत असतात. या दुकानांच्या जागेचे मालक कोण आहेत याबाबत स्पष्टता नसली तरी मात्र जागा भाडेपट्टीवरून मोठी आर्थिक उलाढाल या ठिकाणी अनेक वर्षांपासून सुरू आहे. या परिसरामुळे विदेशी पर्यटकांना रहदारीचा त्रास होत असून अतिक्रमणाचे ओंगळ दर्शन घडत असून या ठिकाणी प्रचंड घाण, त्यात फळांचे सालटे, प्लास्टिक बॉटल्स, प्लास्टिक बॅग मोठ्या प्रमाणात जमा होत असून त्यामुळे परिसरात घाणीचं साम्राज्य दिसून येत आहे. या संदर्भात प्रशासन कधी कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
जगप्रसिद्ध वेरूळ लेणी येथे देशातील नव्हे तर परदेशातील देखील इथं भाविक अ, लेणीला भेट देण्यासाठी येत असतात आणि जे पर्यटक इथे येतात त्यांना अशा प्रकारे ट्रॅफिकला समोर जावं लागत आहे. आणि हे ट्रॅफिक ट्रॅफिक होण्याचं कारण म्हणजे हे झालेलं अतिक्रमण. आता हे अ, झालेलं अतिक्रमण हे मागील अ, काही दिवसापूर्वी हे काढले काढण्यात आलं होतं, परंतु आता हे थेट रस्त्यावरच दुकान इथं लावलेले आहेत आणि त्याचमुळं ट्रॅफिक कोंडीचा देखील इथं सामना मोठा करावा लागत आहे. आपण जर माझ्या पाठीमागे बघितलं तर सध्या पण इथं मोठी ट्रॅफिक अशी जाम झालेली आहे आणि पर्यटकांना इथं मोठा त्रास देखील इथं सहन करावा लागत आहे आणि स्थानिक पोलीस इथं बघून न पाहिल्यासारखं करत आहेत. आता आपण माझ्या पाठीमागे जर बघितलं तर थेट दुकानं रोडवर लागलेले आहेत आणि ह्या ट्रॅफिक कोंडीचा सामना हा सर्व पर्यटकांना होत आहे. आता स्थानिक पोलीस याच्याकडे कधी कारवाई करील हे देखील सर्वांचं लक्ष लागून आहे.